महाराष्ट्रासाठीच्या म्हणून आमच्या काही मागण्या आहेत. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यापासून महाराष्ट्रातल्या गडकिल्ल्यांचं संवर्धन.
हे ऐकलं राजसाहेबांनी काय मागितलं नरेंद्र मोदींकडे? जी लोक टीका करतायत ना, किती खोके घेतले, ईडीसाठी काय काय केलं, ईडीमुळे आतमध्ये गेले, किती पैसा घेतला, निष्ठावंत नाही, स्वाभिमान विकला. या राजसाहेबांनी, मी काय यांचा उदो उदो करतो ते तुम्हाला सांगतो. या राजसाहेबांनी काय मागितलं? मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला पाहिजे. या राजसाहेबांनी मागितलं शिवरायांचे गडकिल्ले संवर्धित झाले पाहिजेत. कोण मागतं? हे सगळे बाकीचे सीटा मागतायत, उमेदवारी मागतायत, मला मुख्यमंत्री पाहिजे, मला हे मंत्रीपद पाहिजे. आमच्या राजसाहेबांनी काय मागितलं? मराठी भाषेसाठी, शिवरायांच्या गडकिल्ल्यांसाठी या माणसाच्या मागण्या आहेत. या माणसा म्हणून मी सॅल्यूट करतो, मनापासून सॅल्यूट करतो. आणि मला अभिमान आहे की मी अशा नेत्याविषयी बोलतो आणि असा नेता आपल्या राज्यामध्ये खरोखर दुर्दैव आहे आपल्या मराठी माणसांचं की आम्ही एक नाही राहिलो या माणसाच्या मागे. कशासाठी नरेंद्र मोदींच्या पाठी जायचंय? अभिजात दर्जा मराठीला मिळावा या मागण्या आहेत. ते पुढचं पुढं काय होईल ते होईल राजकारणात, पण माझ्या मराठीसाठी जो बोलेल ना, जो नेता माझ्या महाराष्ट्रासाठी झटेल ना, त्यांच्या पाठीशी आमच्यासारखे तरुण खंबीर उभे राहणार, नेहमी खंबीर उभे राहणार.